लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यभरात सर्वत्र तापमानात मोठी वाढ झाली. अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा चाळीस ते चव्वेचाळीस अंशावर जाऊन पोहोचलाय. त्या तुलनेत मागील चार ते पाच दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील तापमानाचा पारा स्थिरावला आहे. किमान तापमानाचा पारा स्थिरावला असल्यानं दिवसा उकाडा आणि पहाटेचा अल्प गारवा असं वातावरण शहर आणि जिल्ह्यात आहे. पुढील चार ते पाच दिवस जिल्ह्यात हवामान उष्ण राहण्याची शक्यता वर्तवली जाते. या कालावधीत आकाश निरभ्र असेल. कमाल तापमान अडोतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान चोवीस ते सव्वीस अंशादरम्यान राहील. तसेच वाऱ्याचा वेग चौदा ते अठरा किलोमीटर प्रति तास या दरम्यान राहण्याची शक्यता इगतपुरी येथील विभागीय संशोधन केंद्रानं वर्तवली आहे. राज्यभरात उष्णतेची लाट असून उन्हाच्या तडाख्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. यंदा तापमान मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे पिकांना देखील त्याचा फटका बसतो आहे. नाशिक जिल्ह्यात यंदा तापमान चाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान नोंदवलं गेलं. येत्या चार ते पाच दिवसात हवामान उष्ण राहण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत जवळपास अडोतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान राहणार असल्याचा अंदाज विभागीय संशोधन केंद्र इगतपुरी यांनी वर्तवला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.